नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर स्पेशियस, सेमी फर्निश्ड आणि 100% लीगल 2BHK flat शोधत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण अशी संधी रोज मिळत नाही. लोकेशन गणेशनगर, डोंबिवली वेस्ट स्टेशनपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर, चालायला 15 ते 20 मिनिटे आणि शेअरिंग ऑटो सहज उपलब्ध, फक्त 15 रुपये प्रति व्यक्ती. आम्ही दाखवत आहोत प्रशस्त आणि सेमी फर्निश्ड 2 BHK flat. एकूण बिल्टअप एरिया 945 स्क्वेअर फूट आणि 700 स्क्वेअर फूट कार्पेट एरिया, म्हणजे मोकळ्या जागेची पूर्ण खात्री. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खाजगी चार व्हीलर पार्किंग, आजच्या काळात खूपच दुर्मिळ आणि खूपच आवश्यक. हा आहे तीन विंग्सचा मोठा नियोजनबद्ध कॉम्प्लेक्स, जिथे तुम्हाला मिळणार भरपूर पार्किंग, मुलांसाठी खेळण्याची जागा, मंदिर लिफ्ट, सोलर वॉटर सिस्टीम. शांत, सुरक्षित आणि फॅमिली फ्रेंडली वातावरण सोसायटी आहे. 10 वर्ष जुनी, पूर्णपणे रजिस्टर्ड, सर्व कागदपत्रे क्लिअर आणि कॉन्व्हेयन्स डीड पूर्ण, म्हणजे तुमची गुंतवणूक पूर्णपणे सुरक्षित. पिण्याच्या पाण्याची सुविधा दिवसातून दोन वेळा उपलब्ध आहे. या सुंदर 2 BHK फ्लॅटची किंमत आहे 70 लाख रुपये, थोडीशी नेगोशिएबल आणि सर्व बँकांकडून 90% पर्यंत होम लोन सहज उपलब्ध. कुटुंबासाठी जागा, सुरक्षितता, सुविधा आणि कनेक्टिव्हिटी हे सगळं एका ठिकाणी हवं असेल तर हा फ्लॅट तुमच्यासाठी एकदम परफेक्ट आहे. जर तुम्हाला हा फ्लॅट प्रत्यक्ष पाहायचा असेल तर आजच संपर्क करा. Shree Samarth Estate, Dombivli waste. असा रिअल, लीगल आणि बेस्ट डील असलेला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.